सावळ्याची जणू सावळी. 9 जानेवारी प्रोमोमध्ये सावली आणि सारंगचे छान दिवस चाललेले असतात. पण कानू बघते की सावली खाली झोपलेली. तिला आता खूप मोठा धक्का बसतो. ते एकनाथ आणि सखदेवला सांगते. आता एकनाथ जरा जास्तच हायपर होतो आणि आपली मुलगी काय आपल्याला जड नाही असं म्हणून तो निर्णय घेतो. पण कानू समजवते, आपल्या घरी 7 जन्माची दरिद्री, लग्नाआधी तरी तिला कुठं सुख होतं, म्हणून मला असं वाटतं तुम्ही चंद्रकांत साहेबांशी बोलावं. एकनाथ चंद्रकांतला फोन करतो आणि रडत झालेला प्रकार सांगतो. चंद्रकांत म्हणतो, बरं झालं तुम्हालाच कळालं. हे सगळं तुम्हाला कसं सांगावं हे मला कळतच नव्हतं. पण तुम्हाला एवढाच विश्वास देतो की साऊ तिच्या प्रेमळ स्वभावाने ती सारंगला एक न एक दिवस जिंकेल आणि ज्या परिस्थितीत त्यांचं लग्न झालं हे सगळं साहजिक आहे. तो आता एवढा छान समजावत असतो की एकनाथ म्हणतो, हे आमच्या लक्षातच नाही आलं. तो फोन ठेवतो. सखदेव म्हणतो, बरं झालं साऊला काही बोललो नाही. एकनाथ सांगतो, आता साऊला काही कळू देऊ नका की आपल्याला हे कळालं. चंद्रकांत फोन ठेवतो. तिलोत्तमा म्हणते, वा, तुमच्या विश्वासाची दाद द्यावी लागणार. पण तुम्हाला सांगते, एक न एक दिवस ही मुलगी तुमच्यावर पश्चातापाची वेळ आणणार. चंद्रकांत म्हणतो, असं कधी होणार नाही. तिलोत्तमा म्हणते, गेला ना आता सारंग, येईलच तिचं सत्य सगळ्यांसमोर. चंद्रकांत म्हणतो, मला विश्वास आहे सावलीचं चांगलंच सत्य समोर येणार. तो आता असं काही बोलत असतो की तिलोत्तमाचा चेहराच पडतो. अमृता किचनमध्ये येते. तिला सावलीची खूप आठवण येते. ती तिच्या सामानाकडे बघत असते आणि सखुताईला म्हणते, सावली नाही तर किती सुनं सुनं वाटतं ना. सावली असल्यानंतर घर भरल्यासारखं वाटतं. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, अमृता वहिनी, तू विसरली की काय? ह्या घरामध्ये त्या मुलीचं काही स्थान नाही. ती मेंदळ्यांची सून नाही आहे, फक्त आपण दोघी आहोत. आणि तुझ्या तोंडात परत त्या मुलीचं नाव नको, नाहीतर आपल्या दोघींमध्ये प्रॉब्लेम क्रिएट होतील. सकोला म्हणते, ग्रीन टी माझ्या रूममध्ये पाठव. सारंग रूममध्ये येतो तेव्हा सावली त्याच्या शर्टची घडी घालत असते. सारंग म्हणतो, प्लीज तू माझ्या कपड्याच्या घड्या नको घालू, मी घालत जाईल. तेवढ्यात त्याला व्हिडिओ कॉल येतो. तो आनंदात म्हणतो, वहिनी. अमृता म्हणते, सारंग कसा आहेस? तो म्हणतो, मजेत. ती म्हणते, ऐक ना, सावली आहे का तिथे? तो म्हणतो, अच्छा, तू तिच्यासाठी फोन केला का? आता या मुलीने माझी वहिनी पण माझ्यापासून हिरावून घेतली. अमृता म्हणते, सारंग दे ना तिच्याकडे. सारंग म्हणतो, सावली हे घे फोन. अमृता म्हणते, सावली कशी आहेस गं? तुझी खूप आठवण आली म्हणून फोन केला. ती म्हणते, काही नाही, सारंग सरांच्या कपड्यांच्या घड्या घालत होते. अमृता म्हणते, वा, म्हणजे संसाराला सुरुवात झाली तर. सावली म्हणते, वहिनी तुम्हाला माहिती आहे का, आज मी सकाळी थालीपीठ केले, ते सारंग सरांनी खाल्ले आणि कौतुक पण केलं. अमृता म्हणते, वा सावली, मला विश्वास आहे एक ना एक दिवस तू सारंगचं मन नक्की जिंकशील. तेवढ्यात सारंग येतो आणि म्हणतो, हे कधी होणार नाही, कुणाचं मन जिंकायचं, माझं? अमृता म्हणते, सावली ठेवते हा फोन. सारंग सावलीला म्हणतो, असा विचार पण करू नको. तो आता तिच्याकडून फोन घेतो, स्वतःच्या शर्टकडे बघतो आणि निघून जातो. 9 तारखेच्या प्रोमोमध्ये सारंग बाजीवर बसलेला असतो आणि सावली त्याच्यासाठी शेकोटी पेटवते. सारंग कधी सावलीकडे बघतो तर विचारात पडतो. सावली आता शेकोटी पेटवते आणि जायला लागते, पण तिचा पदर जाळावर पडतो. सारंग आता मोठ्याने ओरडतो, सावली, आणि पळत जाऊन तिला स्वतःकडे खेचतो. आता सावली सारंगच्या कुशीत असते आणि दोघं प्रेमाने एकमेकाकडे बघत राहतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.